नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा तेरा कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या तेरा कंपन्यामध्ये mutual fund लगातार Interest दाखवत आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, इथे आपण आधी October दोन हजार पंचवीस या महिन्याचा म्युच्युअल फंडचा थोडा डेटा बघूया. तर मित्रांनो, mutual fund लगातार इंडियन इक्विटीजमध्ये स्ट्रॉंग कॉन्फिडन्स कंटिन्युअसली दाखवत आहे आणि October दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये म्युच्युअल फंडने इंडियन इक्विटीजमध्ये तेवीस हजार कोटी रुपयांची नेट इन्व्हेस्टमेंट केली आहे October दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये. मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे आर बी एल बँक. आणि मित्रांनो, October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund scheme holding वाढून पोहोचली आहे एकशे तेहतीस, जे एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होती एकशे वीस. आणि आर बी एल बँकमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू झाली आहे October दोन हजार पंचवीसनुसार पाच हजार सातशे चौवेचाळीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये सेकंड कंपनी आहे आदित्य बिर्ला कॅपिटल. आणि मित्रांनो, October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे एकशे त्रेपन्न, जे एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होत्या एकशे बेचाळीस. आणि आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून झाली आहे October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार सहा हजार पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये थर्ड कंपनी आहे डेलिव्हरी. आणि मित्रांनो, October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे एकशे अठ्ठेचाळीस, जे एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या एकशे अडोतीस. आणि या कंपनीमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार झाली आहे दहा हजार नऊशे चौवेचाळीस कोटी रुपये, म्हणजे जवळपास अकरा हजार कोटी रुपये. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो कॅनरा बँक. आणि मित्रांनो, October दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे दोनशे नऊ, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होत्या एकशे पंच्याण्णव. आणि मित्रांनो, कॅनरा बँकमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून झाली आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार सहा हजार नऊशे नव्याण्णव कोटी रुपये, म्हणजे जवळपास सात हजार कोटी रुपये. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इंडियन बँक. आणि मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे एकशे अठ्ठ्याण्णव, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या एकशे चौऱ्याऐंशी. आणि मित्रांनो, इंडियन बँक या कंपनीमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून पोहोचली आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार तेरा हजार पाचशे सत्त्याण्णव कोटी रुपये, म्हणजे साडेतेरा हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्त. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इटर्नल. आणि मित्रांनो, हे इटर्नल तीच कंपनी आहे ज्या कंपनीचे नाव पहिले झोमॅटो लिमिटेड होतं. आणि मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे पाचशे तीन, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार झाल्या आहे चारशे एकोणनव्वद. आणि मित्रांनो, इटर्नल लिमिटेडमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून पोहोचली आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार पंच्याहत्तर हजार पाचशे चार कोटी रुपये, म्हणजे साडे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे बी एस ई लिमिटेड. आणि मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार बी एस ई लिमिटेड या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे दोनशे, जे एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या एकशे ब्याऐंशी. आणि मित्रांनो, बी एस ई लिमिटेड या कंपनीमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार झाली आहे दहा हजार पाचशे एकेचाळीस कोटी रुपये, म्हणजे साडे दहा हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्त. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे अडानी पॉवर लिमिटेड. आणि मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार अडानी पॉवर लिमिटेडमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे एकशे एकवीस, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या एकशे सात. आणि मित्रांनो, अडानी पॉवर लिमिटेड या कंपनीमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून झाली आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार दहा हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये अडानी पॉवर लिमिटेड या कंपनीमध्ये. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे हिरो मोटोकॉर्प आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार हिरो मोटोकॉर्पमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे दोनशे चौऱ्याऐंशी, जे एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या दोनशे सत्तर. आणि हिरो मोटोकॉर्प या कंपनीमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार झाली आहे सोळा हजार सातशे तेरा कोटी रुपये. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे बासष्ट, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या सत्तेचाळीस. आणि या कंपनीमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू झाली आहे दोन हजार चौदा कोटी रुपये. नेक्स्ट कंपनी आहे कमिन्स इंडिया आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून पोहोचल्या आहे दोनशे पंच्याऐंशी, ज्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या दोनशे त्र्याहत्तर. आणि या कंपनीमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू झाली आहे अठरा हजार सात कोटी रुपये. नेक्स्ट कंपनी आहे T V S motor company आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे तीनशे एकोणचाळीस, ज्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार होत्या तीनशे एकवीस. आणि या कंपनीमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू वाढून झाली आहे तेवीस हजार सहाशे सत्तावीस कोटी रुपये. चला आता बोलूया डिफेन्स कंपनी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार number of mutual fund schemes holding वाढून झाल्या आहे चारशे एकोणसाठ, ज्या एका महिन्याआधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होत्या चारशे अठ्ठेचाळीस. आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये म्युच्युअल फंडची मार्केट व्हॅल्यू ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार पोहोचली आहे एकोणचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा तेरा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये mutual fund interest दाखवत आहे October दोन हजार पंचवीस या महिन्याच्या डेटानुसार. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.